नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ rohan मनोहर karote स्वागत करतो तुम्हा सर्वांचं शेती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SANWAD PUBLICITY. तर उद्योजक मित्रांनो, आज तुमच्या खास आग्रहाखातर आज आपण आलो आहोत श्री सावतामाळी कृषी सेवा केंद्र, जे मयुर गोरे सर हे यांच्याद्वारे संचालित आहे. गेली पंधरा वर्षापेक्षाही अधिक काळासाठी ते शेतकऱ्यांच्या सेवेसाठी ते रुजू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हे जाणून घेणार आहोत की ज्यावेळेस आपण खतं विकत घेतो तर त्यावेळेस पॉस मशीनचा नेमका व्यवहार कसा चालतो, यामागची शास्त्राची धोरणे असतील किंवा याचा शेतकऱ्याला होणारा फायदा, कंपन्यांना होणारा फायदा व शासनाची याच्या मागची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, हे सगळं आज आपण त्यांच्याकडनं इत्थंभूत जाणून घेणार आहोत. यासोबतच याचा आपण एक डेमोसुद्धा पाहणार आहोत, ज्या माध्यमातून एक्झॅक्टली विक्री कशी होते याचा तुम्हाला अंदाज येणार आहे. चला तर मग, नमस्कार मयूर सर, खूप खूप धन्यवाद आज तुम्ही वेळ काढून आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल.
नमस्कार.
सर, मला सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं आहे की ही जी पॉस मशिन आहे तर ही भारत सरकारने, गव्हर्नमेंटने आपल्याला कधी दिली आणि नेमकं याच्या मागे शासनाचं धोरण काय होतं?
पॉस मशीनचं वाटप दोन हजार सतरा सालीपासून शासनाने सुरू केलेलं आहे आणि पॉस मशिन हे खताचे साठेबाजी रोखण्यासाठी, खताच्या ज्या किमती वाढीव किमतीने विक्री केली जाते ते रोखण्यासाठी आणि खताचा सप्लाय हा व्यवस्थित चालू राहण्यासाठी शासनाने हे वाटलेले आहेत. याद्वारे शेतकऱ्यांना खताचा पुरवठा हा किती होतो शासनाकडून आणि कोणत्या ठिकाणी किती खतं शिल्लक आहे हे घर बसल्या मोबाईलवरती दिसू शकतं.
म्हणजे एकंदरीत शासनाचा खूप नाविन्यपूर्ण आणि धोरणादायक असा हा प्रयोग होता. मला हे जाणून घ्यायचं आहे, जर ही पॉस मशीनचा जर आपण विचार केला तर एक दुकानदार म्हणून, krushi seva kendra संचालक आणि एक शेतकरी या दोघांच्या हिशोबाने याचा काय फायदा आहे?
शेतकऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर हे मशीन खताची मूळ किंमत कळण्यासाठी घर बसल्या शेतकऱ्याला मोबाईलच्या ॲपद्वारे कोणत्या दुकानामध्ये क-, किती साठा शिल्लक आहे हेही कळते, खताची मूळ किंमत कळते. आणि दुकानदाराच्या दृष्टीने विचार केला तर हे मशीन आल्यापासून खताचा पुरवठा हा सुरळीतरित्या चालू झालेला आहे. शासनाला दृष्टीने विचार केला तर खताचा साठा कोणत्या एरियामध्ये किती आहे आणि कोणत्या खताची मागणी कोणत्या वेळी जास्त असते हे शासनाला त्याद्वारे कळू शकतं.
सर, बऱ्याचदा मला हा प्रश्न विचारला जातो की मी नवीन दुकान चालू करतोय, मला पॉस मशीन मिळवायची आहे, तर त्याची नेमकी प्रक्रिया काय कशी असते?
अ, तुम्ही नवीन दुकान सुरू केल्यावरती ज्यावेळेस, अ, खत विक्रीचं लायसन काढता, खत विक्रीचं लायसन काढल्यावरती प्रत्येक जिल्हा पातळीला कंपनीचं ऑफिस आहे. कंपनीच्या ऑफिसला तुमचा दुकानाचा शिक्का आणि, अ, तसा शा-, त्यांना लेखी अर्ज द्यायचा की बाबा मला पहिला F M S I D मिळाला पाहिजे. I D मिळाल्यानंतर तुम्हाला साधारणतः कागदपत्र सबमिट केल्यानंतर आठ दिवसामध्ये I D मिळून जातो. I D मिळाल्यानंतर तुम्ही तो I D तालुका पातळीवरचे जे गुण नियंत्रण अधिकारी आहे त्यांच्यावरती I D आणि आपल्या दुकानाच्या नावाने लेटर हेडवरती अर्ज करायचा. तो अर्ज केल्यावरती ज्यावेळेस मशीनची उपलब्धता होईल त्यावेळेस, अ, मशीन दिली जाते.
तोपर्यंत मोबाईलद्वारे तुम्ही तुमचं कामकाज चालवू शकता.
अच्छा, म्हणजे जर मशीन अवेलेबल नसेल तर तोपर्यंत आपण मोबाईलद्वारे किंवा लॅपटॉपद्वारे.
मोबाईल किंवा लॅपटॉपद्वारे आपलं कामकाज चालू शकतं.
अरे वा, म्हणजे सुंदरच. म्हणजे मशीन घेण्याची गरज तर आहे, परंतु ती तातडीने घेतली पाहिजे असं काही नाही.
हां
आपलं काम जे आहे मोबाईल आणि लॅपटॉपद्वारे आपण कंटिन्यू करू शकतो.
हां करू शकतो. हां,
ही पॉस मशिन घेताना आपल्याला पॉस मशिन आले किंवा बायोमेट्रिकचं थंब आलं, तर हे सगळ्यासाठी आपल्याला सर्वसाधारणपणे किती खर्च येऊ शकतो?
पॉस मशिन बाहेर आपल्याला मार्केटमध्ये नाही विकत मिळू शकत. तर पॉस मशिन हे तालुका पा कंपन्या पोहोचवतात तालुका पातळीवरती आणि त्यांच्याकडून मग ते दुकानदारांना वितरित केलं जातं. आणि तोपर्यंत आपल्याला मशीन उपलब्ध होत नाही, तर त्यावेळेस मंत्राचं एक डिव्हाइस आहे थंब स्कॅनर म्हणून, त्याच्यावरून तुम्ही कामकाज करायला चालवू शकता आणि ते साधारणपणे अडीच ते तीन हजार रुपयापर्यंत असते.
हम्म, हम्म. अ, सर, तुम्ही खूप सविस्तर माहिती सांगितली, परंतु मला आता ही इच्छा होती की तुम्ही याचा आम्हाला जर लाईव्ह डेमो देऊ शकलात तर ते खूप छान होईल.
बरं चालतंय, आपण लाईव्ह डेमो आहे ना आता माझ्या मोबाईलमध्ये बघू आपण, कारण का मोबाईलमध्ये आपल्याला जास्त व्यवस्थितरित्या वापरण्यास सोपं जातं आहे. पहा मोबाईलमध्ये मशीन कसं चालते ते आपण आता पाहत आहोत की कामकाज कसं चालतं. सुरुवातीला मी थंब स्कॅनर जोडून घेतलेला आहे. सेटिंगमध्ये गेलेलो आहे. सेटिंगमधून ओ टी जी सेटिंगला गेलेलो आहे. O T G connection on केलेलं आहे. O T G connection on केलं, त्यानंतर डी बी टी इन फर्टिलायझरचं ते ॲप ओपन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या लँग्वेजची सेटिंग आहे. इंग्लिश आपल्याला जरा थोडंसं वापरायला सोपं पडतं रोज पाहण्यामुळे, त्यावरती इंग्लिशवरती क्लिक केलेलं आहे. ज्यावेळेस ते नोटिफिकेशन येते आलो मंत्रा आर डी सर्व्हिस, ते ओके केलेलं आहे. जी पी एस मागतं मशीन, ते देखील ओके केलेलं आहे. एक्सटर्नल स्टोरेजला ते सुद्धा ओके केलेलं आहे. Retailer I D retailer I D टाकल्यावरती pin टाकला. ॲक्टिव्ह युजर्स मशीनला स्वतः लायसनधारक व इतर दोन युजर आपण ॲड करू शकतो. तुम्ही स्वतः लायसनधारक असल्यावरती माझ्या ह्याच्यावरती क्लिक केलं, तिथं माझा आधार नंबर रजिस्टर केलेला आहे. लॉग इन केलं आहे. लॉग इन केल्यावरती ॲक्सेप्ट केलं. लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. तर आपण पाहणार आहोत की बाबा शेतकऱ्याला ज्यावेळेस आपण खत सप्लाय करत असतो त्यावेळेस शेतकऱ्याला शेतकऱ्याची नोंद कशी ठेवायची. सेल्स ऑफ फर्टिलायझरवरती क्लिक केल्यावरती आपल्याला सेल टू फार्मर म्हणून ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती क्लिक केलं आहे तर आधार नंबर, आधार नंबरवरती क्लिक केलं तर शेतकऱ्याचा आपण आधार नंबर टाकणार आहोत.
शेतकरी कोणासाठी खत खरेदी करत आहे त्याची नोंद करायची त्यात सोय आहे. सेल्फवरती क्लिक केलं.
शेवटचा एक आकडा टाका. एकोणसत्तर.
ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे, ओ टी पी बेस किंवा बायोमॅट्रिक. तर आपण आता पहिल्यांदा बायोमॅट्रिक करून पाहणार आहोत. ॲक्सेप्ट केलंय. शेतकऱ्याचा जो रजिस्टर नंबर आहे तो मोबाईल नंबर आलेला आहे त्याच्यावरती. नेक्स्ट, शेतकऱ्याकडे सॉईल हेल्थ कार्ड नंबर आहे का? सॉईल हेल्थ कार्ड नंबर टाकलं तर त्या हिशोबाने ते कोणती खतं टाकायचं ते ॲप सल्ला देते. आता सॉईल हेल्थ कार्ड नंबर नसल्यामुळे आपण नोवरती क्लिक केलंय. तर सिलेक्ट प्रोडक्ट, शेतकऱ्याला खत कोणतं पाहिजे? तर शेतकऱ्याला आत्ता महाधनचं खत पाहिजे, आठ एकवीस एकवीस. तर ह्याच्यामध्ये आपल्याला खत क्लिक केलं पहिले अवेलेबल क्वांटिटी, दुकानामध्ये आता किती माल शिल्लक आहे हे दिसतंय. त्यानंतर युनिट, तर युनिटमध्ये आपल्याला ती बॅग चाळीस किलोची म्हणल्यावरती चाळीस किलोचं दिसतंय. बॅग पंचेचाळीसची असेल तर पंचेचाळीस, पन्नास किलो असेल तर पन्नासचा ऑप्शन दिसतो. हे बॅग विकत असेल तर, आणि ज्यावेळेस आपण लूज खतं विकतो तर त्यावेळेस किलोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्वांटिटी, शेतकऱ्याला दोन बॅगा हव्यात, आत्ता दोन बॅगा टाकल्या आपण. त्याच्यावरती प्राईस, बॅगची किंमत आहे अठराशे रुपये. अठराशे रुपये बॅगची किंमत टाकली आपण. टोटल अमाऊंट झाले तीन हजार सहाशे. त्या बॅगची किंमत झाली तीन हजार सहाशे, पण त्याच्यावरती शासनाने शेतकऱ्यासाठी तेरा हजार आठशे सत्त्याण्णव एवढी सबसिडी दिलेली आहे. ते ॲड केली आपण. इथं आपल्याला दिसतंय ॲड केले शेतकऱ्यांनी काय काय घेतलंय, किंवा खताचं नाव, किती बॅग घेतलेले आहेत ते, आणि टोटल झालेले अमाऊंट, पैसे कॅश दिलेले आहेत. सबमिट, सेल सबमिट करायचं का असं विचारते machine. Yes, sale submitted successfully. Okay म्हणलं की ही अशी रिसीट येते शेतकऱ्याला. ही दुकानदाराची रिसीट आहे आणि खाली पाहतो आपण ती शेतकऱ्याची रिसीट आहे. शेतकऱ्याचं नाव, आधार नंबर आणि पत्ता. त्याच्यानंतर खाली शेतकऱ्याचं बिल किंवा किती रुपये खताची मूळ किंमत किती आहे ह्याच्यामुळे शेतकऱ्याला कळून जाते. त्याच्यावरती टॅक्स किती भरलेला आहे आणि शासनाने त्याला किती सबसिडी दिलेली आहे ती, आणि ह्याच्यावरून आपण प्रिंट काढू शकतो.
ओके.
सर, जो आता आपण डेमो बघितला तर या मशीनद्वारे सरकारला नेमका फायदा काय होतो?
सरकारचा फायदा हा की पूर्वी सरकार काय करायचं, आता आपण बघितलं सरकारने तेरा हजार आठशे सत्तर म्हणजे जवळपास चौदा हजार सबसिडी दिली. शासन पूर्वी काय करायचं, ती सबसिडी त्यांना कंपनीला अगोदरच देत होतं. पण आता जी पिशवी आहे ती ज्यावेळेस शेतकऱ्याच्या हातात पोहोचते त्यावेळेसच ती सबसिडी कंपनीला दिली जाते.
म्हणजे एकंदरीत जोपर्यंत खताची विक्री होत नाही, शेतकऱ्यांपर्यंत खत पोचत नाही, त्याच किमतीचं किंवा त्यानंतरच सबसिडी जी आहे तर ती कंपन्यांना दिली जाते.
हो, बरोबर.
म्हणजे एकंदरीतच सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि कृषी विभागाची खूप उल्लेखनीय अशी कामगिरी आहे की ज्याच्यामुळे सबसिडीचं डिस्ट्रीब्युशन हे इक्वली, इव्हनली आणि युनिफॉर्मली होतं. सर, सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमच्या एक बिझी शेड्यूलमधनं वेळ काढून आम्हाला इत्थंभूत अशी माहिती दिली, याचा प्रॅक्टिकल डेमो दिला, त्यासाठी SANWAD PUBLICITY कुटुंबातर्फे व आम्हा सगळ्या कृषी सेवा संचालकांतर्फे तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
तर उद्योजक मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. krushi seva kendra जर तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे असेल तर यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क नक्कीच करा. लवकरच भेटूयात अशा नव्या कोऱ्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.